कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील स्वच्छतागृहांची अक्षरशः दैना झाली आहे. सार्वजनिक शौचालयातील फरशा, नळ तुटले असून ड्रेनेजची टाकी देखील भरल्यानं दुर्गंधी पसरली आहे. वारंवार कार्यकारी अभियंत्यांना पत्रव्यवहार करूनही याकडे कानाडोळा केला गेला आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग केवळ निकृष्ट कामात मलिदा खाण्यासाठीच आहे का, असा सवाल नागरिकांनी केला आहे. दरम्यान सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून नगरपंचायत सावंतवाडीच्या सहकार्यानं सार्वजनिक स्वच्छतागृहांच्या ड्रेनेज टाक्या स्वच्छ केल्यानं रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. पाहूयात. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील स्वच्छतागृहांची दुरवस्था झाली आहे. वैद्यकीय अधीक्षकांकडून याच्या देखभाल व दुरुस्तीसाठी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांकडे वारंवार पत्रव्यवहार केले, मात्र टेंडर आणि टक्केवारीच्या जुमल्यात अडकलेल्या बांधकामनं याकडे दुर्लक्ष केलं. सद्यस्थितीत बाथरूम, शौचालयाच्या फरशा, नळ, संडासची भांडी भग्न अवस्थेत आहेत. ड्रेनेजच्या टाक्या ओव्हरफ्लो होत आहेत. त्यामुळे नाक मुठीत धरून या सार्वजनिक स्वच्छतागृहांचा वापर करावा लागत आहे. स्वच्छतागृह, शवागृहाचं छप्परही मोडकळीस झालं आहे. मात्र बांधकाम विभाग आपल्या धुंदीत मग्न आहे. जनसामान्यांच्या त्रासाचं त्यांना पडलेलं नाही. त्यामुळे हा विभाग केवळ मलिदा खाण्यासाठीच आहे का, असा सवाल सर्वसामान्य नागरिक करत आहेत. दरम्यान सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून रवी जाधव व सहकाऱ्यांनी पुढाकार घेत स्वच्छता मोहीम हाती घेतली. नगर परिषदेच्या मदतीनं संडास, बाथरूम, टाक्या सक्शन व्हॅन बोलावून साफ करण्यात आल्या. शासनाचं हे काम सामाजिक बांधिलकी जपत करण्यात आलं. सरकारनं यासाठी निधी दिलेला असताना सामाजिक कार्यकर्त्यांच्या खिशाला आर्थिक भुर्दंड सहन करावा लागला. त्यामुळे या कामासाठीच्या निधीचं सार्वजनिक बांधकाम आता करणार काय, हा देखील प्रश्न उपस्थित झाला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.